तर काल झालं असं बघा, रविवार असल्यामुळे नवरोबाने मटण आणलं होतं आणि बापलेकीचं अगोदरच ठरलेलं होतं की रविवारी आला की मटण खायचं म्हणजे खायचं या रविवारी, कारण आता श्रावण महिना चालू होत आहे ना, नंतर यांचं बंद होऊन जाईल सगळं श्रावण महिन्यात खायचं. त्याच्यामुळं मग मस्त त्यांनी घेऊन आले आणि मला सांगितलं पण नाही मी आज मटण घेऊन येलोय म्हणून. सांगितलं नाही ते तर सोडा, पण मी खात नाही मटण. मटण खात नसणाऱ्या माणसाला ना एवढी खिसन बसते ना ती मटण बनवायची, त्यामुळे कसं बसं मी बनवून दिले बरं का. कारण ना मी बनवून देत असते बरं का तसं म्हणायला, कारण जरी खात जरी नसले तरी पण मला आवर्जून बनवून द्यावं लागतं, कारण नाही बनवून दिलं तर मग शिव्या खावं लागतात, मग त्याच्यामुळे द्यावंच लागतं बनवून. अहो म्हणजे एवढा ताण आहे ना ह्या मटणा चिकनाचा, ज्या दिवशी मटण चिकन असेल ना त्या दिवशी तर माझं डोकंच खराब होतं, कारण एकतर मी खात नाही आणि वरून यांचा ताण असतो, त्यामुळे ना मी कसं बसं बनवून देत असते बाबा त्यांच्यासाठी. मी काय एवढं मन लावून बनवत नाही, तरी पण माझे चांगलीच होते बरं का भाजी, अशी काय नाही नावं ठेवत नाहीत किंवा काही नाही. पण मला एक म्हणतात बरं का ते की तुझ्या हातचं मटणाची चव खरंच वेगळीच येते बरं का, खरंच छान बनवते तू मटण, म्हणजे खात जरी नसेल ना तरी पण छान बनवतेस, असं माझं कौतुक करतात. मग तो तो उल्हास येतो, नसेल खात तरी पण <laughs> बनवून देत असते. तर कशी वाटली माझी आजची मटणाची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि याची इन डिटेल रेसिपी पाहायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. भेट.